आज आपण बॉल कटिंग मशीनचा लाईव्ह डेमो घेत आहोत. यामध्ये आता ह्या लाडूमध्ये अ, पेंड खजूर, काळे तीळ, पांढरे तीळ, टरबूज आणि खरबूजच्या बिया आहेत आणि पेंड खजूर आहेत आणि सगळे ड्रायफ्रूट यात मिक्स केलेले आहेत. तर मॅडमचं रिक्वायरमेंट होतं यांना बॉल एक साईजचा आणि एक करून पाहायचा आहे, तर त्यांना आपण हा लाईव्ह डेमो करून दाखवत आहोत. या मशीनमध्ये तासाला तुम्हाला दोन हजार ते अडीच हजारापर्यंत क्वांटिटी निघणार आहे. हे डिपेंड करतं तुमच्या साईजवर, तुम्हाला किती ग्रॅमचा बॉल पाहिजे आहे त्यानुसार या साईजनुसार याच्यामध्ये निघणार आहे. हा सिंगल स्क्रू वर्म आहे. यामध्ये तुम्हाला मटेरियल टाकल्यानंतर इथे लाकडाने हलक्या हाताने पुश करायचे, जास्त ताकद लावायची गरज नाहीये. हे जे तुमचं मटेरियल आहे हे याच्यामध्ये एंट्री करताय. जसं तुम्ही बघताय आता हे सिंगल स्क्रू वर्म आहे, याच्यामध्ये हे पुश करायचं आहे तुम्हाला. असं तुमचा तेवढा फास्ट लाडू हा पुढे निघणार आहे, मटेरियल जेवढा फास्ट पुश करणार. आणि हे न्यूमॅटिक बॉल कटिंग मशीन आहे. यासोबत तुम्हाला कंप्रेसर आम्ही सप्लाय करतो किंवा तुमच्याकडे असेल तर तुम्ही घेऊ शकताय. या मशीनमध्ये ॲडव्हान्स फीचर आहेत, जसं की मी तुम्हाला दाखवतो आता. जसं की तुम्ही आता हे बॉल कट होताना बघत आहात, हे न्यूमॅटिक बॉल कटिंग मशीन आहे. यामध्ये तुम्हाला हा सेन्सर आहे, सेन्सरची तुम्ही कमी जास्त जशी डेप्थ करणार, मागे पुढे हा स्क्रू दिलेला आहे तर हा सेन्सर मागे पुढे सरकणार, त्यानुसार बॉल तुम्हाला छोटा मोठा करता येतो, बरोबर आहे. हे ॲडव्हान्स मशीनमध्ये अजून एक फीचर आहे, हे न्यूमॅटिक तुम्हाला इथे आहे, फिल्टर आहे, प्रेशर गेज दाखवतोय. त्यानंतर इथे तुम्हाला किती काउंट झालाय बॉलचा, आता तुम्ही कट झाल्यानंतर इथं काउंटिंग वाढतोय बघा, पाचशे सत्तर झालंय, पाचशे एकोणसत्तर होतं, पाचशे सत्तर झालेलं आहे. हे काउंटिंग पण मिळणार आहे या मशीनमध्ये तुम्हाला. आणि याला स्मॉल साईजचं कॉम्प्रेसर एक दहा लिटरचं मिनिमम रिक्वायरमेंट आहे. तर असं कॉम्पॅक्ट साईजचं मशीन आहे, तर तुम्ही याच्यामध्ये सगळ्या प्रकारचं बेसन असू द्या, रवा असू द्या, तुमचे पेंड खजूर, शेंगदाणा लाडू, जे जे काही बॉल बनवायचे किंवा चपातीचे बॉल असू द्या, जामुनचे बॉल, रसगुल्ला बॉल, हे सगळे डव बॉल तुम्ही ह्या मशीनमध्ये बनवू शकता. कॉम्पॅक्ट साईजची मशीन आहे.